सोयगावसह परिसरात गुरुवारी सायंकाळी पाच वाजता विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह गाराचा पाऊस मोठ्या प्रमाणात झाला. या अवकाळीच्या पावसानं कापसाची आणि ज्वारीची, बाजरीच्या पिकाचं मोठं नुकसान शेतकऱ्यांना झालं आहे.
दरम्यान जोरदार पाऊस सुरू होताच शेतात कापणी केलेल्या पिकांची आच्छादन लावण्यासाठी शेतकऱ्यांची ऐनवेळी तारांबळ उडाली. दरम्यान कापणी केलेली ज्वारी, बाजरी पिके भिजली. सिल्लोड तालुक्यातही जोरदार पाऊस झाला आणि पिकांचं मोठं नुकसान झालं. सोयगाव शहरात सायंकाळी चार वाजेच्या विजांचा कडकडाट सुरू होता. सायंकाळी चार ते पाच वाजता झालेल्या अवकाळी पावसानं हळूहळू तालुका व्यापला. सायंकाळी सहा वाजेपर्यंत अवकाळीच्या पावसानं सोयगाव, जरडी, वेताळवाडी, कंकराळ, रावेरी, निंबायती, रामपुरा, बहुलखेडा, कवली, निमखेडी, उमर, विहिरे, घोसला, तिडका, वाकडी, बनोटी, गोंदेगाव आदी भागात जोरदार अवकाळी पावसानं आणि गाराने झोडपून काढला. ज्वारी, बाजरीच्या नुकसानीमुळे शेतकरी आता चिंतेत आहे. एक तासाच्या अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं तालुक्यात जनजीवन विस्कळीत झालं होतं. नांदगाव तांड्यात अधिक जोर. सोयगाव परिसरात घोसला, नांदगाव तांड्यात अवकाळी पाऊस अधिक होता. दरम्यान सोयगाव, जरंडी या भागात विजांच्या कडकडासह गारांचा देखील पाऊस मोठ्या प्रमाणात पडला. त्यामुळे भीतीचं वातावरण सगळीकडे पसरलं आहे. परंतु सोयगाव परिसरात कोणत्याही भागात वीज कोसळली नसल्याचे महसुलाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने सांगितलं. सोयगाव परिसरात अचानक झालेल्या अवकाळी पावसानं केलेल्या ज्वारी, बाजरीच्या पिकाचं नुकसान झालं. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचंही मोठं नुकसान. आगामी काळात जनावरांना चाऱ्याचा गंभीर प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.